मराठा आरक्षणाचं विधेयक अखेर आज सरकारने सभागृहाच्या पटलावर मांडलेलं आहे. एकंदरीतच या सगळ्या संदर्भामध्ये आता हे मराठा आरक्षण टिकेल का हा एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतोय. जे 16% आरक्षण मराठा समाजाला शैक्षणिक आणि इतर याच्यामध्ये दिलेलं आहे त्या संदर्भामध्ये हे आरक्षण टिकणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. आणि त्याच्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्या सोबत घटनातज्ञ ulhas bapat सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आज सरकारने हे विधेयक तर मांडलेलं आहे सभागृहाच्या पटलावर आणि जल्लोषही सुरू केलेला आहे, या सगळ्या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, हा प्रश्न सगळाच खूप ज्वालाग्राही आहे गेले कित्येक दिवस आणि त्याचं राजकीय आणि भावनिक विश्लेषण एकसारखं होत आहे. एखादा कायदा करणं म्हणजे विधानसभेत पास करणं, विधान परिषदेत पास करणं आणि मग त्याला राज्यपालांची संमती, म्हणजे तो कायदा होतो. हा जो लेजिस्लेटिव्ह प्रोसिजर आहे यात काही दोष नाही आहे, कारण तो एकमताने पास झाला आहे. प्रश्न असा आहे की हा घटनेशी सुसंगत आहे का, आणि घटनेशी तो सुसंगत आहे का तर मराठा समाज मागास असेल तर त्याला आरक्षण द्यायला पाहिजे हे तर अगदी उघड आहे. परंतु भारताच्या राज्यघटनेमध्ये 14व्या कलमामध्ये असं म्हटलेलं आहे की समानतेचा मूलभूत अधिकार आपल्याला दिलेला आहे आणि हे जे प्रोटेक्टिव्ह डिस्क्रिमिनेशन आहे म्हणजे रिझर्वेशन्स जी आहेत हा मूलभूत अधिकार नाही आहे, ही त्यांना दिलेल्या सुविधा आहेत, म्हणजे तो अपवाद आहे मूलभूत अधिकाराला. आणि आंबेडकर असं म्हणाले होते की अपवाद हा नियमापेक्षा मोठा असू शकत नाही आणि त्यामुळे आरक्षण हे 50% जास्त देता येणार नाही. हाच मुद्दा बरोबर इंद्र साहनी केसमध्ये सुप्रीम कोर्टाने उचलून धरला आणि त्यांनी सांगितलं की नाही, 50% वर रिझर्वेशन देता येणार नाही. आता इथे 52% ऑलरेडी आहे, अधिक हे 16% अधिक 5% मुस्लिम लोकांना मिळालं तर म्हणजे 73% जाणार, म्हणजे सरळ सरळ इंद्र साहनी केसच्या विरुद्ध हे सगळं जात आहे. तर कोणीतरी याला कोर्टामध्ये चॅलेंज करू शकतं आणि कोर्टात चॅलेंज झालं तर त्याला स्टे ऑर्डर मिळू शकते. पुढची जी लढाई आहे ती सगळी कोर्टात होईल. म्हणजे आता हे जे राजकीय नेते जे बोलतायत हे ठीक आहे, परंतु तुम्ही आता तमिळनाडूमध्ये जे 69% मिळालेलं आहे त्याला घटना दुरुस्ती करून एक नव्या शेड्यूलमध्ये तो कायदा टाकावा लागतो, तसं काही झालेलं नाहीये. घटना दुरुस्ती करायची असेल तर 2/3 मेजॉरिटी लागते. विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या घटना दुरुस्ती होत नाही, म्हणजे मग त्याला कित्येक महिने लागतील. शिवाय ती घटना दुरुस्ती झाली तर ती पुन्हा सुप्रीम कोर्टात चॅलेंज होऊ शकते. याचा अर्थ असा की आपण लॉंग ड्रॉन आउट प्रोसेस आहे. आज विधानसभेत पास करायचं, कायदा करायचा आणि 1 तारखेपासून लागू करायचा, असं घिसाडघाईत हे करता येणार नाही. मला व्यक्तिगत असं वाटतं की मराठा समाज जर का मागास असेल तर त्यांना मागासवर्गीयांमध्ये म्हणजे ओबीसीमध्येच बसवावं लागेल तात्पुरतं, आणि मग सुप्रीम कोर्टाकडे याचिका करावी लागेल की एकूण विचार करता भारताचा समजा 80% मागास आहेत तर ही 50%ची लिमिट ही थोडी वाढवून द्यावी. सुप्रीम कोर्ट त्याचा निश्चितच विचार करू शकतं आणि ही लिमिट वाढवून देऊ शकतं. तसं झालं तर ते घटनेत बसेल. परंतु एक कायम लक्षात ठेवा की राज्यघटनेचं अंतिम इंटरप्रिटेशन जे आहे ते सुप्रीम कोर्टाच्या हातात असतं. ते विधानसभेच्याही हातात नाही आणि पार्लमेंटच्याही हातात नाही, ते मुख्यमंत्र्यांच्याही हातात नाही, ते प्रधानमंत्र्यांच्याही हातात नाही, ते सगळं सुप्रीम कोर्ट ठरवणार. तेव्हा ही अंतिम लढाई जी आहे ती सुप्रीम कोर्टात होणार आहे.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण बघतोय की जरी सरकार जल्लोष करा असं म्हणत असलं तरी घटना तज्ज्ञ जे सांगतायत की न्यायालयाच्या व्यासपीठावर याला नक्कीच चॅलेंज केलं जाईल आणि त्याच्यामुळे हे आरक्षण टिकेल की नाही ही शंका कायम आहे.